करायचं काय? या सरकारचं करायचं काय?
या निर्दयी सरकारचा निषेध असो. या निर्दयी सरकारचा निषेध असो. घटना संपणार नाही तर जागीच त्यांना फाशी दिली पाहिजे किंवा चौकात त्यांना जसं ह्या मुलीला अत्याचार केलेला आहे तसं त्यांच्यावर असा अत्याचार केले पाहिजे, तेव्हा इतर जे घटना घडतात त्यांना पण ते त्याची जाग येईल, वचक बसेल. म्हणून सरकारला विनंती आहे की आज आमची महिला अजिबात सुरक्षित नाहीये आणि जर असं जर सरकार असेल आणि एकीकडे तुम्ही ह्या योजना देत असेल तर आम्हाला ह्या योजना नको आहेत, परंतु आमची महिला ही बहीण सुरक्षित असली पाहिजे. आज पाहतो आम्ही महिला ह्या घटना ऐकून ग्रामीण भागातील मुली असतील ह्या शाळेत जायला घाबरत आहेत, कारण का कामाला जाणारी महिला पण एक घाबरत आहे.
तर समाजात जर अशा घटना घडत असतील तर यापेक्षा दुर्दैव काय असेल. आता सरकारने लाडकी बहीण योजना या ठिकाणी प्रस्तावित केली आहे, पण मला आम्हाला सगळ्या महिलांना असं वाटतंय की तुम्ही लाडकी बहीण आणि लाडकी लेक म्हणण्यापेक्षा सुरक्षित महिला, सुरक्षित बहीण आणि सुरक्षित लेक हे असणं जास्त गरजेचं आहे. आणि यासारख्या जर अशा
नमस्कार, मी गीता आढाव, युवती अध्यक्षा, शिरूर शहर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष. आज आम्ही तहसील कार्यालयामध्ये पीडितांवरती जो अत्याचार झाला आहे त्याच्यावरती जाहीर निषेध केलेला आहे. आणि मी सरकारला एवढंच सांगेल की जे आरोपी आहेत त्यांना तुम्ही लवकरात लवकर शिक्षा द्या आणि तुमच्याकडनं शिक्षा होत नसेल तर तुम्ही महिलांच्या ताब्यात द्या. जशी तुम्ही महिलांची अमानुषपणे हत्या करताय तशीच हत्या आम्ही त्यांची करून दाखवतो. मग
परत होऊ नये. मुख्यमंत्र्यांनी महिलांसाठी लाडक्या बहीण ही योजना चालू केलेली आहे, त्याचं आम्हा त्यांचं स्वागतच आहे, परंतु आज महिला भगिनी कोणी सुरक्षित नाही. या सरकारने याकडे लक्ष दिलं पाहिजे. आज ज्या घटना घडत आहेत समाजामध्ये ह्या घडल्या नाही पाहिजेत आणि जे आरोपी आहेत त्यांना जागीच लगेच शिक्षा झाली पाहिजे. जर त्यांना लगेचच्या लगेच शिक्षा झाल्या तर ह्या घटना कुठंतरी थांबतील आणि ह्या सरकारचा आम्ही सर्व महिला जाहीर असा निषेध करतो. या निषेध
मी डॉक्टर स्मिता कवात, शिरूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार महिला अध्यक्ष. आज आम्ही उरण उरण आणि शिळफाटा इथे झालेल्या महिलांवरच्या अत्याचाराविरोधात निषेध म्हणून तहसील तहसील कार्यालयात येऊन निषेध व्यक्त केला. यावेळी अशोक आमदार कार्यसम्राट आमदार अशोक बापू पवार उपस्थित होते व सर्व महिलांनी ह्या घटनेचा निषेध केला आहे आणि अत्याचारांना फाशीची शिक्षा किंवा त्यांना आरोपींना कठोरातली कठोर कठोरातली कठोर शिक्षा झाली पाहिजे अशी आमच्या सर्व महिलांतर्फे सरकारला विनंती असेल.
योजना ही एक प्रकारची लालच झाली, पण योजनेपेक्षा तुम्ही महिलांना सुरक्षित करा अगोदर. महिला सुरक्षित असेल तर योजनेचा फायदा आहे. आणि अशा ह्या काळीमा फासणाऱ्या जर घटना समाजात घडणार असेल तर योजनेचा उपयोग नाही. ह्या घटनेचा निषेध आम्ही सर्व महिला भगिनींनी केले. आरोपीला तर पकडले, पण पकडून लवकरात लवकर त्याला फाशीची शिक्षा किंवा कठोरातली कठोर कारवाई झाली पाहिजे. नसेल कारवाई होत तर आमच्या ताब्यात द्या, आम्ही दाखवतो की कारवाई कशी व्हायला पाहिजे.